जरा बघू इकडे जरा जरा खाडवा जमलाय जरा इकडं काय झालंय काय नाही. जरा इकडे भैबे चॅनल भैबे आहेत इकडे आपलं सांगोला जायचं त्यांचं जरा कसं कसं काय झालं जरा बघूया जरा काय जरा नियोजन लयच जमले तिथं कसं काय जरा त्यांचे संपर्क साधूया जरा आपण. काय झाले काय आहे कसं काय जमलं इथं?
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे जित्राब घेऊन येतात त्या जित्राबांना सध्या ग्राहक नाही आहे. ग्राहक नाही नसल्याचे कारण महाराष्ट्रामध्ये कृषी समाजाच्या वतीने व सर्व व्यापारी बांधवाच्या वतीने बाजार बंदचा हाक पुकारली. त्या बाजार बंदमुळे ना हर या गोरगरिबांना जे जित्राबी आणलेले असते शेतकरी, त्या शेतकऱ्याच्या मालाला कसलाही गिराक नसल्यामुळे हे सगळे आता सध्या व्यापारी आपण बघतोय. आपण जे व्यापारी आज कुठेच नाही आहे, सर्व शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्यांचा जे त्रास होतोय ती नेणे आणणे करणे त्यांना अडचणी असल्यामुळे तिने वाहनात जित्रा पण घालून आणतात आणि ते जित्रा न ऐकल्यामुळे त्यांची निराश होते आणि ती निराश होऊन ती माघारी जाते.
माघारी जाते ती.
आता त्यांना अडचणी आहेत घरामध्ये, त्यांची अडचणी आहेत.
असते की अडचणी असते ते, होय.
त्यासाठी ते जित्राबी या बाजारामध्ये आणले पण सध्याचा वातावरण असं आहे, महाराष्ट्रामध्ये संप केलाय सर्व व्यापाऱ्याने.
आनंद असते ते.
त्या व्यापाऱ्याने संप केल्यामुळे ह्या मुक्या जनावराला कसलाही गिऱ्हाईक नाही. हीच शेतकऱ्यांचं परिस्थिती चालू आहे.
आता
परिस्थिती जाणून घेण्यासाठी आपण आज सांगोल्यामध्ये आलेलो आहे.
आलेला आहे. मग आता ही संप किती दिवस करायला काय तसं काय नाही?
बेमुदत संप आहे.
बेमुदत संप आहे काय? बघा असं बहिणी सांगितलेली जरा माहिती आहे. तर बघूया आपण जरा कसं कसं अजून कुणाचा एका दोघाला अजून तरी बी विचारूया आपण कुणाचं काय कसं काय म्हणणं काय चालतंय काय जरा बघूया. चालतंय. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाले यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.